महानिष्ठा महान्याय यात्रा अशी शिवसेना उबाठाचे नेते आदित्य ठाकरे यांची एक यात्रा काही दिवसांपूर्वी सुरू झालेली आहे. या यात्रेमधला पहिलाच दौरा त्यांचा जो होता nashikमध्ये इगतपुरी येथे, तो पूर्णपणे फेल गेला, कारण जनतेने त्या दौऱ्याला ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. त्या दौऱ्याच्या वेळेस, त्या सभेच्या वेळेस फक्त 150 ते 200 लोक त्या तिथे हजर होते. हे जेव्हा आदित्य ठाकरे यांना कळलं तेव्हा तात्काळ त्यांनी मागच्या मागे काढता पाय घेतला आणि पुढे nashikला सिन्नरकडे पळाले. आता सांगतात काय, तर पुढच्या सभेला उशीर होत होता, परंतु जेव्हा पुढच्या सभेला गेले तेव्हा ती सभा सुद्धा वेळेवर सुरू झाली नव्हती. 2 तास उशिरा ती सभा सुरू होणार होती आणि सांगितलं यांनी की मला पुढच्या सभेला उशीर होतोय म्हणून मी पुढे चाललोय, ही सभा टाळून. आता आज त्यांचा शिवडी येथे एक सभा त्यांनी ठेवलेली आहे. शिवडी हा त्यांचा मतदारसंघ नाही, परंतु त्यांचा स्वतःची वरळी सोडून वरळीमध्ये त्यांनी 2 माणसांची सुद्धा कामं केली नाही, 2 माणसांना सुद्धा न्याय दिला नाही, किंवा शिवसेनेवरची हिंदुत्वावरची त्यांची तर निष्ठा केव्हाच उडाली आणि नाव दिले निष्ठा आणि न्याय दौरा. आता शिवडी हा मतदारसंघ सुरक्षित आहे म्हणून त्यांनी शिवडीवरती आता डोळा ठेवलाय, जेणेकरून तिथे जे कोणी आमदार असतील त्यांना धोका द्यायचा, त्यांना उचलून बाजूला करायचं आणि स्वतः तिथे निवडणुकीला उभं राहायचं, हा त्यांचा अंतर्गत हेतू स्पष्ट होत आहे. दुसरा हेतू त्यांचा हा आहे शिवडीमधील आजच्या सभेचा की मागची सभा त्यांची फेल गेलेली आहे nashik इगतपुरीची, तर आता शिवडीमध्ये तिकडच्या आमदाराला सांगू की बाबा गर्दी गोळा कर आणि माझी सभा अगदी प्रचंड गर्दीमध्ये झाली असं दाखव, जेणेकरून माझी गेलेली इज्जत परत पुन्हा येईल. हाच शिवडीच्या सभेमागील हेतू आहे, दुसरं काहीही नाही. धन्यवाद.